मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, आज एक भव्य असं शिवजयंतीनिमित्त एक आदत एक बैल मैदान कुकुडवाड, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी हे एक आदत एक बैल मैदान मित्रांनो पार पडत आहे. आणि या मैदानामध्ये आपले आवडते विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांची मित्रांनो त्या ठिकाणी उपस्थित आहे आणि विठ्ठल नानांची गाडी मित्रांनो या मैदानामध्ये गट क्रमांक 11मध्ये मित्रांनो गाडी आदत बदलाची मित्रांनो पळालेली आहे आणि ही गाडी गट मित्रांनो या मैदानामध्ये गटपास झालेली आहे. सुंदर अशा पद्धतीचा पळ या गाडीने मित्रांनो दाखवला आणि विठ्ठल नाना स्वतः मित्रांनो या ड्रायव्हर होते. जबरदस्त स्पीड मित्रांनो गाडीला लागला आहे आणि गाडी गटपास झालेली आहे गट क्रमांक 11मध्ये आणि सेमीफायनलसाठी पात्र आहे. कुकुडवाड मैदान मित्रांनो P3 लाईव्हवरती याचं प्रक्षेपण चालू आहे. एक आदत एक बैल मैदान कुकुडवाड या ठिकाणी हे मित्रांनो एक आदत बैल मैदान आहे. त्या ठिकाणी तुम्हाला विठ्ठल नाना दिसतील आणि त्याच ठिकाणी आता थोड्या वेळानंतर मित्रांनो सेमीफायनलची जी काही अपडेट मिळेल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.